आष्टीमध्ये सिल्वर ओक हायस्कूलचा बालदिंडी सोहळा संपन्न. आज दिनांक 16 जुलै 2024 रोजी आष्टीमध्ये Silver Oak and Junior College Ashti या शाळेचा बालदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याची सुरुवात गोपाळकृष्ण मंदिर आष्टी येथून झाली, तर सांगता विठ्ठल बिरोबा मंदिर येथे झाली. आजच्या या सोहळ्यामध्ये सिल्वर ओक हायस्कूलच्या बालवारकऱ्यांनी अप्रतिम असे नृत्य सादर केले. लता पाटील मॅडम यांनी माऊलीचा गजर, अभंग, गवळणी सादर केल्या. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुद्धा पावली फुगडी हे खेळ सादर केले. आष्टी गावामधील पालकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रिन्सिपल विनोद कदम सर व कोऑर्डिनेटर प्रमोद कदम सर यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख म्हणून कवडे मॅडम यांनी काम पाहिले. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लता पाटील मॅडम, आयशा शेख मॅडम, सुमय्या शेख मॅडम आणि सुहास सरवदे सर यांनी काम पाहिले. आष्टी गावातील पालक श्री बबन गुंड यांनी बालवारकऱ्यांसाठी खाऊचे वाटप केले. आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आष्टी गावातील पालकांनी कौतुक केले.